दोन वेळा बघला बाई.
<laughs> कला.
पहिल्यांदा टीव्ही वर ना मी.
<laughs> हा ग.
ए पोऱ्या, कोण रे तू?
वाकरा आथरले काही कला.
लेकिन इसका पैसा मेरे को भेजने का.
हा अरे माझंच वांद, मनात पैसे नाहीत ना, तुला काय देऊ. कनावरचे बोरले?
ग्लिच.
ग्लिच वर्षा आपटला डायरेक्ट.
फेकला.
<laughs> या नक्की सिमेंट तुम्ही याला मरले का तुझ्या तोंडाला मरले? गुड मॉर्निंग दादू. आता उठले हो, तयारी वयारी केली ना, चालले हो कॉलेजला. चला आता जाऊ कॉलेजला, बरेच दिवसांची चालले हो ना. आता साडेसात वाजले आणि कॉलेजचा टायमिंग झाले. चला आता जाऊ, बघू तिथं कोण कोण आले. चला पोचलो आता कॉलेजमध्ये ना, कोणीच नाही आला. आम्ही दोघं जाऊ, मी ना पियुष आहे. चला आता जाऊ वर्गान, बघू आता कोण कोण आहे का नाही आहे, काही माहिती नाही. हे ती दोघं कोण आपलेच वर्गांचे आहेत का?
हा, सेकंड इयर.
आई <laughs> फॅन भेटला बस के बाई. फंक भेटला आपलं फंक. चला आता जाऊ वर्गान. हा <laughs> डॉगेश्वर उचलला काही त्याला. <laughs> कॉलेजला आलतो आम्ही ना, कॉलेजमध्ये कोणीच नाही. बघा मोबाईल दाखव रे, किती वाजले ना दाखव. हे बघा साडेसातचा कॉलेज आहे ना, सात पंचेचाळीस झालं तरी वर्गान कोणीच नाही. कडी लावून तुम्हाला वाटत असेल कडी लावले आम्ही, पण बघू शकता वर्गान कोणीच नाही आतमध्ये. चला आता आम्ही पण जातो घरी. चला फुकट चालव रे कॉलेजला. तो पण लवकर उठून सहाला उठलेलो मी, माहिती आहे का? जिमला गेलो असतो त्याच्यापेक्षा. अंशा गेलो ना, आता जिमला जाते मी. चला कॉलेजमधल्या निघलेलो तर याच्या गाडीवर काव लागला. <laughs> यो बघा सुकले, आता पाणी लागेल. आता थांब, माझ्या जवळ एक लिक्विड देतो, थांब थांब. आता कॉलेजच्या सुटलो ना, आता आल्यावर इथं नाश्ता घेवाला. नाश्ता घेतो ना, जातो लगे घरी ना, तिथून जायचं आहे आता मला टर्फ वर. टर्फ वर चाललेलो तर आता दादाचांचा फोन आलता, तर इथं पाठवले रिद्धी, इथं काय रिद्धी झेरॉक्स वाला आहे तिथं पाठवले म्हणा, कारण एनवलप दिले वाटते. चला आता घेतो इथून. कुछ दिया है क्या टर्फ का? टर्फ का टर्फ का प्रिंट निकालने
कब दिया था?
आरोही टर्फ.
आरोही.
हाँ प्रिंट निकालने बोला था.
कुछ ना
प्रिंट करायला आलतो इथं ना. भैया पण माझा ब्लॉग बघते. भैया क्या हुआ?
मैं आपका व्लॉग देखता हूँ डेली.
देखता है क्या? डेली देखता है? दिखा, सब्सक्राइब किया है क्या?
दिया है ना तो.
दिखा.
Shubham Patil करके.
हा शुभम पाटील माहिती आहे भैयाला.
हाँ.
यो बघा भैयाने सबस्क्राईब पण केले आपल्याला.
हो गया भाई.
फॅन भेटला आपल्याला, पंखा भेटला. Thank you भैया.
भाई का व्लॉग देखता हूँ डेली.
आलो आता दादांच्या घरी ना, दादा दिला एनवलप ना, यो घेवाचा आता काय लाईट आहे वाटते. चला आता यो घेताव ना जाताव, दादा पण येते जोडीला. चला आलो आता टर्फ व ना, बघा सगळे ग्रास लावून झाले आता. हे बघा इथं काय येणार आहे, काहीतरी येणार असेल इथं म्हणून जागा सोडली असेल तिथं, नाही तर तो रोल बिल लावतील काय करताना आता मला पण नाही माहिती. बघू आता काय करतील, पण तेवढाच राहिले काहीतरी असेल आता त्यांचा. इथं पण सोडले बघा, दोन्ही साईडला सोडले म्हणजे काहीतरी लावायचं असेल इथं, मान मना असं वाटतंय का. बघू आता काय करतात इथं, मला पण नाही माहिती. बघू ना, प्रथम दाना मी चाललो इथं, बीजा कोणीच नाही आला. त्या घराला आले शिल्प्या टर्फच्या
सर्वच आणले. दोन तीन दिवस झाले मला काय.
ना. भैयाला विचारू चला, ऑफिस केवढा टाइम लागेल अजून कंप्लीट व्हायला. चला बघू चला भैया मिस्त्रीला विचारू या ना, भैयाला विचारून काही फायदा नाही. भैया और कितना दिन लगेगा तेरे हिसाब से? पूरा खिड़की बिरकी लगा के तीन दिन में हो जाएगा क्या?
तीन दिन लग जाएगा, तीन दिन.
पक्का?
हाँ, तीन दिन लग जाएगा पक्का.
तीन दिवस लागतील आता, बघू तीन दिवसांत भेटू आपण. बनवलेला आहे का नाही, चप्पल पण नाही घातली, रुपते नुसता. चला आता आतमध्येच जाऊ.
खड्डा म्हणजे
हे बघा तेजा आता बनाले. आता ही टाकी नेवाची आहे म्हणून ती खाली करायला घेतली, आता पाणी काढायला घेतले केबिनच्या. कुठं तरी नेवाची आहे वाटते, टेम्पो येणार आहे आता, मग नेतील लगेच टाकी कोणची तरी आणलेली म्हणून. नाही ह्यो सगळा आता साफ करायचा आहे, क्लिअर करायचा आहे पूर्ण. माती बिती साचले ना ती कचरा बिचरा काय असेल ते साफ करायचं आहे. आता दगरा बिगरा पूर्ण उचलायचे आहे म्हणून जेसीबी आणले बघा. भैयाला पण आता जेसीबी मध्ये उचलला ना, चालवला आता दऱ्यान टाकाला ये भैयानी. यो बघ कसा भैयाला टाकला त्यांनी ना, आला आता यो माल उचलाला, यो माल घेल ना आता तिथं टाकील तो बघा तिथं, थांबा का ते बघा तिथं टाकील आता तो माल. यो सगळा माती बीती सगळा ए टू झेड इथं पूर्ण क्लिअर करायचा आहे, नाही टाकी पण करायची आहे. यो बघा आता मोहितदा पण आले ना, कालच्या ब्लॉग मध्ये याची जाम मजा घेतली. ब्लॉग बघला का मोठा मोठा युट्यूबचा?
दोन वेळा बघला बाई.
<laughs> कला
पहिल्यांदा टीव्ही वर आलो ना मी.
<laughs> हा ग
आमचे टर्फ पिकाचोले.
इकडे बघ. आता चालले शिवांशला आणायला घरी, कारण तो लढते तिथं, याला इथे यायचा आहे टर्फ व, म्हणून चला आता जाऊ त्याला आणायला. चला घेतला आता शिवांशला ना, जाता आता टर्फ व. रडते का तू? कुठं जायचं आहे तुला? साईड वर, साईड वर जायचं आहे सांगते. चला आता जाऊ साईड वर. नाना पण आहे बघा. नाना कुठं चालल्या? <laughs> असते नाना.
ए बाबू, ते गाडी नेते का तू? तर इकडे चालले ना तू?
हो
चल ना, आम्ही पण याला सोड. नको जा तू घे. आपण टाइम होईल, जा.
चला चल ये.
जा.
ग्रासवाला आल्या ना, ग्रास चिपकावाला घेतले बघा यावी. ते काय कपडा टाकले त्याच्यावर गम लावतात ना, हे लगे टाकतात त्याच्यावर ना, याच्यावर पण गम लावतात ना, हे लगे चिपकवतात ना. हे बघा जैसे बी आले त्यांनी साफ करायला घेतले. आता टाकी बिकी पूर्ण काढले आम्ही. इथं टाकी होती ना ती काढली आता.
कल सुबह आऊंगा दस बजे निकाल कर
तोला नाही अजून.
अरे वो दस बजे बोल के बारह बजे ही आएगा.
या कर गाडी चालत आहे काही.
क्यों लेके आया क्या भाई? नहीं, अभी नहीं लगा, लाइट लगा देता हूँ पहले ना, अभी दूसरे
आ
हो आया लाव.
चालले की नक्की तुझा?
केमिकल लावायचं.
घाबरलो ना मी. <laughs> येव कसा हत्ती हत्ती उंदीर उंदीर म्हणले उंदीर. <laughs> येव कोण <laughs>
तू माझी मदत येते, मदत येते शुभम भाई तू.
भाई तुझी कला मजा जाऊ मी.
ए पोऱ्या, कोण रो तू?
अरे तूच तो तूच तो तूच
पोऱ्याला शिवा देते का तू? केस करता हो.
तूच तो तूच
एकशे बारा फोन करता हो.
लाव लाव.
हा आप लगेच.
कोला भैया कोला बोल.
बोल अभी क्या बोल रहा था, बोल उसको.
ये देख वीडियो चालू कर दिया.
हाँ तो क्या हुआ फिर?
खाना खा के सो जा.
किधर सो?
इधर घास में.
ये सोने का जगह है क्या?
हाँ एक नंबर है.
तू इधर ही सोता है क्या रात को?
हम्म हम्म मैं इधर ही सोता हूँ.
घर पे नहीं जाता?
नहीं,
क्यों?
इधर इतना अच्छा बिस्तर छोड़ के कहाँ जाएंगे?
अरे आम्ही घरात जाऊ जेवायला. आया झोप कोणला येईल आवरे उन्हाचे.
हम्म जा जा जा.
ऊन बघा केवढा आहे.
हम्म
झोपेल का या? काम कवा बोलत्या सांग. आया झोपायचा वार्ता नको करू.
काम हो गया ना देख.
तो बघ टकल्यान बिकल्यान परल तुझे. प्लॅस्टर करीला तुझ्या टकल्यान तो वर्षा. चला आता जाऊ आपण जेवायला. ते जैसे बी जाल आता ना, मी पण जातो आता जेवायला ना, जेवून येतो इथं. दादा जेवायला नाही का जात?
जाऊ ना नंतर जातो ना. तुम्ही जाऊन या.
टर्फ वर्ष आलो आता गोडाऊनला, थोडा काम आहे म्हणून काम करतो ना, लगेच जातो आता घरी जेवायला. चला जेवून बिवून पोचलो आता टर्फ वर ना. वाटते सगळी जेवायला गेले ना, ते भैया पण जेवायला बसल्यान बघा. नाही तर छोट्या आता आले वाकरा आथरले काही कला.
हम्म लेकिन इसका पैसा मेरे को भेजने का.
हा अरे माझंच वांद, मनात पैसे नाहीत ना, तुला काय देऊ. स्मशानात झोप जा त्या, तुला पैसे देते मी माझ्या करशा.
कहाँ पे?
तेन तेन आतमध्ये आग लावते चल.
उसका कैसा झोपेगा, उसको जगह है क्या?
भरोसा नाही तुझा.
हम्म
आया कसा झोपले मग? वा
अभी नहीं बोले.
योले संस्कार ले म्हणून सांगते. ये बाप रे, ये किधर से आ गया सांगते.
बाबरा बाबरे,
बिठाऊ क्या, बिठाऊ क्या उसको ऊपर तेरे?
नहीं नहीं इधर मत बैठा, वो गिर जाएगा.
<laughs> उसका रस ले, उसका रस दे कंचा जाऊ
जे कोणता पण.
उसका रस. टँकर आला आता पाण्याचा, ही टाकी भरायची आहे ना, दोन एक वाटे ड्रम आणते ते भरायचा. आणि हे पहिले ये भर ना. ते आया होती तर उचलून त्या चालवली द्यावी. आता काय बोलायचं आता त्यांना, तिथं पाणी लागते वाटते. आया आणले तर आणले टाकी, त्यांना वरती चरवायचे आहे डोंगरावर. तो भैया चरले तर या चरवायचे आहे त्यांना ही टाकी. आता काय बोलायचं आता आहे ना, ही गाणं चालले ना यांचं पण जाम दे सोडा. ते बघा जागा करीत घेतले आता तिथं, बुंदाला बिंदाला घेतले का काय करीत घेतले काय माहिती आता, यांचं यांनाच माहिती. बघा वरती टाकी द्यावी. आई परशील ब <laughs> दुर्वाला टर्फ कोला आणल्यान का टेपी दे. जे दादा तुझा सामान आला बघ.
हॅश कर बरोबर आहे का? चला फायदा होता आता तयार होतो ना म्हणून. यश पण आला. कर कामा कर ना या
ग्रास लावा लागले तो
रिकाम टेक. बॉबी आता पण आले ना, दुरू पण आले.
ग्रास लावते का?
दुरू गावात दिसले.
यांचे रंग काम करते ना तू ऑफिस बनवता
जा
कौशल्य वाजवत आता रे भैया.
मोबाईल बघा कसा फोरले बॉबी दादाने गेम खेळता खेळता. कनावरची फोरले ग्लिच वर्षा आपटला डायरेक्ट.
ग्लिच फेकला.
तू पण फेकशीला तवरा नाही का?
नाही नाही
माझा फुटले झाले जीवाला लागले. तुझा गो लावा.
तीन तीन मोबाईल आहे माझ्याकडे. तो आयपॅड
आयफोन पण आपटले, आयफोन इलेव्हन पण आपटलेला याने पहिले, पण आता यो आपटले. काय बोलायचा भाई, आवरा पैसा लागते.
पैसाच नाही ना, सगळं आयवत तर खपला.
मग बनवला त्याला नाही जे बघा
तीन हजार रुपये याचे टाकू मी. तीन हजार रुपयाला आऊशी ग्लासी.
असं आहे का? असं आहे का?
तीन हजार रुपये तुझा आयफोन सिक्स भेटेल मला.
यो बघा काय चालते रॉडवर. आया आम्हाला जमिनीवर चालायला येत नाही ना, रॉडवर चालते. काय बोलायचं आता? इथे कालच लावलेल्या ना, कालच जळल्या. ही बघा चेंज करीत घेतले. ही एक जळले ना, दुसऱ्या इथं दोन तीन जळल्या. कुठं आणतं काय माहिती, मना पण नाही माहिती. ती बघा ती एक जळले, ती ती एक नाही इथे एक चेंज केली ती. तीन लाईटी जळलेल्या. क
दोनशे तू दे, मी तीनशे देतो.
क
मनात भूक लागली की मनात का आहे?
भाई मग
हा ती बघा एक तिथं जळले, ती एक दोन तिथे एक आहे ना, तिथे एक चेंज केली. चार लाईटी जळल्या, चार कालच लावल्या ना, एक तासात लगेच जळल्या. काय बोलायचं आता? चेंज करून आणल्या आता, वॉरंटी मध्ये होत्या म्हणून आणला आता चहा शैलेश दानी. भैया चहा भेजू क्या? फेकता हुआ डायरेक्ट तोंडान. <laughs> त्याला सांगतो रशी. चहा बी पिऊन झाला ना, यावेळी आली आता लगेच क्रिकेट खेळायला. बघा तो बघा बॅट्समॅन ना, याला कालच्या ब्लॉग मध्ये मी भैया बोललेलो. ए दादा <laughs> कालच्या ब्लॉग मध्ये भैया बोललेलो याला. दादाने सगळं बंगल्यावर जा ना, यो सांगते का चल माझ्या बरोबर चल. <laughs> जाम मोठ्या माणसांची बाता मरल्या रे तुम्ही. नाही आणणार, नाही आणणार, नाही आणणार, काही पण कर तू, नाही आणणार मी. चला आता जाता हो दादांच्या घरी ना, त्याच्यानंतर बॅट पण आणायला जाऊ आहे. चला नाही जाणार मी आणायला, नाही जाणार. जा ते बॅटीशी शेल जा. नाही नाही कोणचा? हा यो आया ये जरा यो मोबाईल घेऊन जा. दादाचा मोबाईल पण घेऊन चाललो.
बॅट बॅट आणशील?
हो आणीन जा.
मम्मीला बोल.
ना का बोलू, तुमचा घर नाही माहिती म्हणा.
बॅट दे.
नको नको. पोचलो दादांच्या घरी ना, घेता होता ड्रायव्हरला ना, जाता होता शैलेश दादांच्या इथं आधी. हा ये ये, चला आता जाऊ. पाण्याची बॉटल घेवायला गेले तो ना, जाऊ लगे शैलेश दादांच्या इथून बॅट घेऊन लगे बंदराव. याला पण जायचंय बंदराव. चला घेतले आता दादांच्या घरच्या बॅट ना बॉल ना. आता जातो कियांनी बॅट चांगले त्यांच्या घरच्या म्हणून त्यांच्या घरा पण जातो. आले होते आता इथं. चला नाही तर तो लढाचा. पोराने बॅट चांगले घेतले आता दोन बॅट ना एक बॉल. चला आता जाऊ टर्फवर. आलो आता बॅट ना बॉल घेऊन टर्फवर. इथं बघा चालवले बघा दादानी. चला तो बघा टँकरवाला पण आलाय, टँकरवाला. चला शेलाला आलो शेलाला. आता रामेश्वर मधले आईस्क्रीम ना जाता जाता खाता होता. चला पतंगी घेवायला आलो, आईस्क्रीम तर घेतला ना, साईड वर जाता ना उरवता. चला घेतल्या. रील नाही का?
नाही रे, नाही.
मांजा मांजा ना रील दुसरी करशा जेवायला लागेल. चल मग आता पतंगी बितंगी घेतल्या ना, मांजा मांजा तर नाही भेटला, रील घेतल्या ना, आईस्क्रीम पण घेतलं. चला आता जाऊ टर्फ साईडच्या साईडला उरवू आपण पतंगी. <laughs> जा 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 बाई जा.
आहे जे मला घाबरू नको.
डोले ना कसा उभा राहिला.
स्पायडरमॅन.
कर भैया भैया नक्की सिमेंट तुम्ही याला मरले का तुझ्या तोंडाला मरले?
क्या भाभी?
<laughs> किसने मारा इसके ऊपर सीमेंट? तूने क्या खुद ने मारा क्या? <laughs> कैसा रे भैया तू?
देख, मेरे लिए आइसक्रीम लेके आया भैया.
तेरे लिए आईस्क्रीम लाया है क्या वो?
किसके लिए?
स्पेशल तेरे लिए, अकेले के लिए.
अरे अब्बा.
तो बघा यो पतंग उरवाला बसल्या, या पतंग उरवली आता त्याने. ती बघा कवऱ्या ना र. थांबा, ही बघा पतंग, ही बघा केवढी लांब आहे, सिक्स एक्स झूम आहे बघा. आता दिसणार पण नाही. ए बा सगळी, हा ती बघा, ती बघा, दिसली दिसली. कोणी उरवली नक्की सांग, तुम्ही का आबू अदानी? आबू अदानी ना वाटलेलाच म्हणा. आता परत आलो निल्या अदानच्या इथं पत्रिका घेवाला. चला पत्रिका देताव ना, जाताव लगेच टर्फ. बघू आता कोण येते बाहेर. खोल कर तुझी बॅट क्या
तिकडे ना.
मग पत्रिका
इथं.
तुझ्यावर दिल्या का? चल तू पण येते का? कला मी नाही नेणार तुला आट, मी काही नेणार नाही कोणला. बघ चल नेला तर बोल, नाही अजिबात नाही नेणार.
नाही.
आई का करील, मी नेणारच नाही तर आई का करील. तर गाडीवर मी तुला नेणार नाही, नेणारच नाही तर रे मायाच वस्तीला मी पण आहेच रेन.
त्या हलता परत कोणच्या बरोबर रे तू? लोक झाल्यावर लाईटी लावला तर बघा केवढा उजेड झाला आता, एवढाच उजेड राहिल. किती ए कवऱ्या लाईटी लावल्या ना? चौवेचाळीस लाईटी आणि या मग अठ्ठावीस आणि अठ्ठावीस तुलाच माहिती नाही लाईटी कवऱ्यान.
लाईटी टोटल चौवेचाळीस आणि अठ्ठावीस.
हा मग असा सांग ना, लवल्यान का ती त्याच विचारतो. हे हान रे चल, पहिली बॅटिंग माझी आहे ग. ये भैया थांब, काम करता तो, काम करता, काम बाकी होतो. हो गया का काम? माझी बॅटिंग चालू आहे ना दुरूला बघा कसा धावरले एकट्यालाच चालत जाते बिचारा, बॉल तेवढे लांब मारतो म्हणून. कौशन चौका छक्का चालूच आहे ना याचं पण. <laughs> ये नको, हा लाग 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 बॅटिंग देता ये, त्या तुला देणार पण नाही कोणी. यो यो बॉल उकला <laughs> डर होता ना मला. आउट करता सांगते तुला लगेच नाही, याला बॅट द्या आता सांगते ना, तू फिल्डिंग कर. आउट करून दाखव चल तुला मानलो व्हिडिओ सांगीन. चला क्रिकेट शेल तुझं तर भूताला या भूत, लाईट गेली आमची. क्रिकेट खेळू का काय करू काही समजत नाही आता, तुम्हाला दिसत नसेल तसं आम्ही. यो बघा चालले आता प्रथमदा. बघ कोले मी आउट झालो आता ना, कियांची बॅटिंग आले. कडक र छक्का मार. थांब ना भाई, थांब ना भाई, मारील ना तो. झाला आता आमचा क्रिकेट बंद सगळ्यांचा ना, जाता होता घरी. चला हे घरात होता ना, चला जाऊ, चला घरा. तू कोण क हा गेले का? चला आता जाऊ घरी. घरी चाललेलो तर आल्यावर पेट्रोल पंपावर, कारण गाडीन पेट्रोल नाही म्हणून ना उद्या उद्घाटन पण आहे. चला आता पेट्रोल टाकतो, नाही तर गाडीन पेट्रोल नाही भरणार, उद्या जावाची पंचायत होईल नाही तर. चला आता आल्यावर आम्ही तृष्णामध्ये वडापाव बिडापाव नाश्ता बिष्टा घेवाला टर्फवर जातो लगेच टर्फवर. नाही तर बघा हलवा खावाला घेतले बस जातो मग. चला आलो आता नाश्ता घेऊन परत टर्फवर. हे बघा बसल्यान, नाश्ता बिष्टा केला आता ना, घेतलेला की क्रिकेट खेळायला सगळं. तो बघा दुरूची बॅटिंग राहिलेली, त्याला बॅटिंग दिले ना. यो दादा नवीन आले, कोण आहे काय माहिती, मला नाही माहिती ना. यावी गेली खेळायला ना. आमचे मी हानशू फिल्डर आहे ना, मी बॉलर आहे ना. यो बघा यो हानशू आले नाही तर त्यांचेनच खेळलो असतो, हानशूला खेळवाच आहे म्हणून. चला तिचा बॉल इकडे तिकडे येत होतो म्हणून आता नेट लावायला घेतले बघा मधीन. आता आम्ही इथं खेळू ना, त्यावेळी तिथं खेळतील. इथं साफ करायला लागेल, साफ करायची गरज तर नाही तशी, बघू आता. चला
दादू याला एक बॉल.
आता घोडा काराला घेतले बाहेर, कसा काढतान तर बारीक दरवाजा घुसल ग काय माहिती आता. चला बघू, चला घुसते का नाही. घुसल ग कठूनचा तू केवणीचा ग, बघू थांबा घुसते का. <laughs> तो कसा टांगले सरफराज.
चला बाहेर काढता ना भेटता होता. चला काढला आता तो घोडा ना. आता परत चालू झाली यांची क्रिकेटची मॅच. बघा यो बा मरला. थांब रे बाई. त्याला खेळवला आता जरासा ना, जाता होता घरी. चला, जाम टाइम झाला, साडे नऊ वाजल्यान, जाऊ आता घरी. चला, आलो आता टर्फवरची घरी. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.
Vesawa Danda Mahul Worli, अर्धी मुंबई कोळ्यान भरली. लाल टोपी, ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.